नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या आलो आहोत बदलापूर पूर्व येथील नवीन नवीन धन्वंतरी हॉस्पिटलजवळ. नवीन धन्वंतरी हॉस्पिटलजवळ आपण बघितलं तर रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. आपण पाहू शकता, मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. वाहन चालकांना वेगवेगळ्या समस्यांना या ठिकाणी यामुळे सामोरे जावं लागते. नगरपालिकेमार्फत दरवेळी नवनवीन ठेके रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी काढले जातात, परंतु ठेकेदार कुठलाही थातुरमातुर काम करून निघून जातात आणि त्याचा परिणाम मात्र वाहन चालकांना आणि इकडच्या सामान्य नागरिकांना बघावा लागतो. याचंच गांभीर्य लक्षात घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ही खड्डे बुजवण्याची मागणी नगरपालिकेकडे करण्यात आलेली आहे आणि अनेक रिक्षा चालकांमार्फत सुद्धा ही मागणी नगरपालिकेकडे करण्यात आलेली आहे. आपण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते निलेश तिटे यांच्याशी संवाद साधूया. काय सांगाल, खड्डे बुजवण्याची मागणी तुम्ही केली आहे?
हा, नमस्कार. आता तुम्ही बघत असाल, हा खड्डा गेले मला वाटतं 1-1.5 महिन्यापासून हा खड्डा तसंच तशा तसाच परिस्थिती आहे अजून पण. हे आता आज मी निवेदन देऊन मला वाटतं 6 ते 7 दिवस उलटले असतील आणि त्यामध्ये मी एक शब्द वापरला होता की तातडीने आपण सहकार्य करून हा खड्डा बुजवण्यात यावा, की इथं अपघात होण्याची दाट शक्यता आहे. पण अजून तरी नगरपालिकेला जाग आलेली नाही आहे. आज नगरपालिका बांधकाम विभाग आहे, बांधकाम विभाग पण त्यामध्ये सक्षम नाही आहे. आज माझी एक अपेक्षा होती की आज जेव्हा मी एखादं निवेदन पडतो, कुठलंही पडतो आहे बदलापूर शहरातलं कुठल्याही ठिकाणाचं, पण तिकडे एक प्रत्यक्ष जागेवरून एक त्यांचा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी सर्वे करून आज बघायला पाहिजे की तिथं खरंच गरज आहे का करायची. आज एकदा जर तुम्ही बघायला, आज मी किती वेळा, मीच 2-3 वेळा मला वाटतं गाड्या अशा बाईकवाले लेडीज म्हणा असे बॅलन्स बॅलन्स घेऊन पडलेले आहेत, असे दुखापत झालेले बघितले. आज इथं धन्वंतरी हॉस्पिटल असू दे, रजिस्ट्रेशन ऑफिस आहे, आंबेडकर चौक आहे. आज रिक्षावाल्यांना जास्त त्रास आहे, कारण रिक्षावाले ते डायरेक्ट इथं गाडीकडे एक्सेल पण तुटलेले आहेत, असे पण प्रकरण आलेले आहेत. ते जेव्हा नागरिकांनी माझ्याकडे इथं दखल घेतली तेव्हा म्हणजे तक्रार केली तेव्हा मी दखल घेऊन यांना एक निवेदन दिलं होतं. आज 7 दिवस झाले तरी यांच्यावर काही कार्यवाही होत नाही आहे. आज इतर ठिकाणी काही कार्यक्रम असेल तर तुम्हाला समजा कोण नेता येत असेल की तेव्हा तिथं पॅच मारले जातात इमर्जन्सीमध्ये, तेव्हा तुम्हाला निवेदन काढायला लागत नाही किंवा टेंडर काढायला लागत नाही. आता हे हा मला वाटतं ह्या एवढ्या पॅचसाठी काही टेंडर काढायची गरज नाही. तुमच्याकडे कुठली तरी यंत्रणा आहे की नाही नगरपालिकेमध्ये, की सक्षम यंत्रणा, की कुठेतरी असं खड्डे आले की ते काही डांबर असेल किंवा तुमचं साठवणुकीमधले असेल तिथं पटकन येऊन पॅच मारावा, असं कुठलीच यंत्रणा नाही का? मग नगरपालिका झोपले का आपले? मग प्रशासन करतं काय? मग याचा अर्थ आज 4.5 वर्ष होत आली, आज नगरसेवक नाहीत, मग याचा अर्थ हा गैरफायदा उचलायचा प्रकार आहे ना. हेच मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे नगरपालिकेला की लवकरात लवकर आज 2 दिवसात हा खड्डा बुजला गेला पाहिजे, हीच मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो.
गेले 7 दिवसांआधी निवेदन देऊन सुद्धा कुठलीही कार्यवाही या ठिकाणी नगरपालिकेकडून करण्यात आलेली नाही आहे. आपल्यासोबत काही रिक्षा चालक सुद्धा उपस्थित आहेत. काय सांगाल, रिक्षा चालकांना कुठल्या कुठल्या समस्या समोर?
रिक्षा चालकांना जास्तीत जास्त मोठा त्रास आहे या खड्ड्यामुळे. जो एवढा त्रास होतो आहे का रिक्षा चालकाचे एक्सलसुद्धा तुटलेले आहे, कुठल्या गाडीच्या शॉकअपसुद्धा तुटले आहे. बऱ्याचशा गोष्टी रिक्षा चालका जो मेंटेनन्स जे वाढत चाललेला आहे, या खड्ड्यांमुळे मेंटेनन्स वाढत चाललेला आहे. रिक्षा चालकाच्या गाडीमध्ये पॅसेंजर कधी प्रेग्नेंट बाई जे असते ती हळूवार बोलते, तरी पण तो रिक्षा चालक एवढा प्रयत्न करतो की तिला जेवढा हळूवारपणे रिक्षा नेता येईल तेवढा प्रयत्न करतो. पण जो जेवढा मोठा जो खड्डा झाला आहे त्या कुठल्या साईडनी गाडी टाकायची त्या रिक्षा चालका हाच प्रश्न पडतो. तसेच एखाद्या ॲक्टिव्हवाले लेडीज असते किंवा एखादा जे वयस्कर माणूस असतो, वरिष्ठ का त्याला पण विचार करावा लागतो. ही गाडी आपली ॲक्टिवा कुठल्या पद्धतीने टाकायची, का या खड्ड्यातून जायचे का खड्ड्यात आतमध्ये टाकून द्यायची खड्ड्यात का, हाच प्रश्न पडला आहे. का प्रशासनाने हा नगरपालिकेने आपला विचार करावा का हा खड्डा लवकरात लवकर 2 ते 4 दिवसाच्या आतमध्ये डांबरीकरण करून घ्यावं, का जे छोटे मोठे खड्डे. तसेच आपल्या बदलापूर शहरामध्ये प्रत्येक सोसायटी तिथे एक ब्रेकर हा एक नवीन फंडा चालू झालेला आहे. तर ब्रेकर टाका, आम्ही नाही बोलत नाही टाकू नका, पण त्या ब्रेकरची लांबी रुंदी उंची मोजून कमीत कमी 4 ते 5 फुटाचा ब्रेकर टाकावा. तर हे हा ब्रेकर जो टाकतात, गाडी एवढी वरून उचलून आपटल्यासारखी होते की गाडीचा डायरेक्ट शॉकअप्सर तुटला जातो, गाडीचा सस्पेन्स जातो, गाडीची जी स्टेरिंगच्या गोळ्या वगैरे हे कोन सेट, गाडीचा डायरेक्ट मेंटेनन्स म्हणजे दर महिन्याला कमवायचे 500 रुपये दिवसभर, अख्ख्या महिन्यामध्ये 10 ते 12 हजार रुपये कमवायचे, 5,000 रुपये गाडीला मेंटेनन्स कर, मग त्या 7,000 रिक्षावाल्याने हप्ता भरायचा का काय करायचा? तर या नगरपालिकेने हा सर्व गोष्टींचा विचार करून का ब्रेकरांचा पहिला विचार करा, या खड्ड्याचा विचार करावा का ब्रेकर कसे टाकावे काय लवकरात लवकर या विचार करून नगरपालिकेने विचार करावा.
लवकरात लवकर मागणी जर नाही पूर्ण करण्यात आली तर पुढची भूमिका कशी असणार आहे?
कसं आहे माहिती आहे का, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे आम्ही निवेदन दिलं आहे. तर जर ही मागणी जर आमची जर पूर्ण केली नाही तर आम्ही नगरपालिकेसमोर आंदोलन छेडू.
एकंदरीत 7 दिवस उलटूनही कुठलीही कार्यवाही या ठिकाणी नगरपालिकेकडून करण्यात आलेली नाही आहे. जर लवकरात लवकर कारवाई यानंतर सुद्धा नाही करण्यात आली तर आंदोलनाचा इशारा एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन साहिल ओवाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.